नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण बघणार आहोत Maharashtra police bharti 2026साठी अत्यंत महत्त्वाचे GK तसेच चालू घडामोडीवरील 25 महत्त्वाचे प्रश्न. हे वाले प्रश्न खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, कारण की प्रश्नामध्ये सुद्धा खूप जास्त आपण एक दोन क्वेश्चन मर्ज करून एक क्वेश्चन बनवलेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हा आपला पार्ट 2 असणार आहे. बघा आपण सुरुवात करू व्हिडिओला. बघा पहिला प्रश्न आहे, अमरावती शहराने तांबट या पक्ष्याला शहर पक्षी म्हणून जाहीर केले, याचे वैज्ञानिक नाव काय? बघा अमरावती शहराने तांबट या पक्षाला शहर पक्षी म्हणून घोषित केले. हा सुद्धा एक क्वेश्चन आहे. अशाच प्रकारचे आपण मर्ज करून बनवलेले आहेत पूर्ण. तर बघा तांबट या पक्षाचे सायंटिफिक नेम विचारलेलं आहे, म्हणजेच वैज्ञानिक नाव. तर याचं वैज्ञानिक नाव आहे कॉपरस्मिथ बार्बेट. लक्षात ठेवाल, कॉपरस्मिथ बार्बेट हे तांबट या पक्षाचे वैज्ञानिक नाव आहे. दुसरा प्रश्न आहे, नुकतेच एलॉन मस्कच्या Starlink satellite communication private limited सोबत करार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? बघा एलॉन मस्क यांच्या मालकीच्या असलेली company Starlink satellite communication private limited याच्यासोबत करार करणारे देशातील पहिले राज्य आहे महाराष्ट्र, म्हणून ऑप्शन क्रमांक बी बरोबर जाणार याचासुद्धा. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तिसरा आहे, चौथऱ्यासह 180 फूट उंच असणाऱ्या स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण या छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा कोणत्या जिल्ह्यात बनली गेली आहे? बघा छत्रपती संभाजी महाराजांची एक आत्ताच प्रतिमा बनलेली आहे, त्याचं नाव आहे स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण आणि याची उंची आहे चौथऱ्यासह 180 फूट आणि चौथरा सोडलं तर 140 फूट आहे ती उंची. तर बघा तर ती पुणे या जिल्ह्यामध्ये मूर्ती बनलेली आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक डी बरोबर जाणार याचं. त्याच्यानंतर आहे चौथा प्रश्न, नागपूर ते गोवा दरम्यान असणाऱ्या शक्तिपीठ महामार्गावर एकूण किती जिल्हे असणार आहेत? बघा नागपूर ते गोवा दरम्यान आहे शक्तिपीठ महामार्ग, तर त्या शक्तिपीठ महामार्गावर एकूण 13 जिल्हे आहेत. बघा आधी 12 जिल्हे होते एखादी महिन्याआधी, पण लातूर या जिल्ह्याने, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अपोज केला ते रोड बनण्यासाठी, तर ते मार्ग हलवून त्याला दुसऱ्या जिल्ह्यातून टाकलं, त्याच्यामुळे तिथं 13 जिल्हे झालेले आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक बी बरोबर जाणार. आता 13 लक्षात ठेवाल. त्याच्यानंतर बघा पाचवा आहे, मुंबई ते नागपूर दरम्यान असणाऱ्या समृद्धी महामार्गावर. बघा समृद्धी महामार्ग कुठून ते कुठे आहे? मुंबई ते नागपूर. तर त्याच्यावरती एकूण जिल्हे किती असणार आहेत? तर त्याच्यावरती एकूण 10 जिल्हे असणार आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक डी बरोबर जाणार याचा. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न सहावा आहे, सहावा, 17 ऑगस्ट 2025 रोजी माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या सर्किट बेंचचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले? बघा 17 ऑगस्ट 2025 रोजी त्यावेळचे सरन्यायाधीश भूषण गवई, आता ते माजी झाले कारण की आता चेंज झालेले आहेत. तर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या सर्किट बेंचचे उद्घाटन केलेले होते. तर ते कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक सी बरोबर जाणार याचं. डेटसुद्धा लक्षात ठेवा, 17 ऑगस्ट 2025. त्याच्यानंतर बघा, सातवा प्रश्न आहे, वॉटर टॅक्सीने जोडले जाणाऱ्या भारतातील कोणत्या पहिल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन 8 ऑक्टोबर 2025ला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले? बघा, वॉटर टॅक्सीने जोडल्या जाणाऱ्या भारतातील पहिल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी 8 ऑगस्ट 2025 रोजी केले होते. तर ते कोणतं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे ज्याला वॉटर टॅक्सीने जोडल्या जाणार आहे? तर ते आहे नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ. म्हणून ऑप्शन क्रमांक डी बरोबर जाणार याचं. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न क्रमांक आठवा. आठवा आहे, देशातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स गाव तसेच पहिली AI anganwadi अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यात आहेत? बघा, देशातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स गाव हे आहे सातनवरी आणि तसेच पहिली AI anganwadi हे आहे वडधामना. तर हे दोन्ही पण गावं नागपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणून बघा, स्मार्ट इंटेलिजन्स गाव आहे सातनवरी, जे की नागपूरमध्ये आहे आणि पहिली AI anganwadi हे सुद्धा नागपूरमध्येच आहे, वडधामना या ठिकाणी. म्हणून ऑप्शन क्रमांक डी बरोबर जाणार याचं. त्याच्यानंतर बघा, नववा आहे, टाटा मोटर्स निर्मित महाराष्ट्रातील पहिली ग्रीन हायड्रोजन बस सेवा कोणत्या जिल्ह्यात सुरू होणार आहे? बघा, महाराष्ट्रातील पहिली ग्रीन हायड्रोजन बस सेवा याची निर्मिती टाटा मोटर्सकडून करण्यात येत आहे आणि त्याची सुरुवात ही पुणे या जिल्ह्यामध्ये होणार आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक सी बरोबर जाणार याचंसुद्धा. त्याच्यानंतरचा बघा प्रश्न दहावा. दहावा आहे, नुकतेच इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर, छत्री निजामपूरचे रायगडवाडी आणि वेल्हेचे राजगड करण्यात आलेले आहे. हे शहर अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यात आहेत? बघा, आधीचं नाव होतं इस्लामपूर, त्याचं नाव झालं ईश्वरपूर आणि छत्री निजामपूरचं नाव रायगडवाडी आणि वेल्हे तालुक्याचं नाव राजगड. तर हे अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यात आहेत? बघा, आता सध्याचा ईश्वरपूर हा सांगली जिल्ह्यामध्ये आहे आणि सध्याचा रायगडवाडी हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि सध्याचे राजगड हे पुणे जिल्ह्यात आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक सी बघा, सांगली, रायगड, पुणे. इस्लामपूर सांगली, छत्री निजामपूर रायगड आणि वेल्हे पुणेमध्ये होतं. म्हणून ऑप्शन क्रमांक सी बरोबर जाणार. हे सुद्धा लक्षात ठेवा, कोणत्या शहराचे नाव काय झालेले आहे, इम्पॉर्टंट आहे. एक ना एक येणारच इथून. आपण तिन्ही पण मिसळून एकच क्वेश्चन केलेला आहे. त्याच्यानंतर 11वा बघा, नुकतेच मोदीज मिशन या पुस्तकाचे प्रकाशन महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी मुंबईत केले. त्या पुस्तकाचे लेखक कोण? बघा, पुस्तकांचे लेखकवरती एक ना एक प्रश्न असतोच पोलीस भरतीमध्ये. तर बघा, मोदीज मिशन हे PMच्या स्टायलिशवर आहे, PMच्या जीवनावर आहे असल्यामुळे इम्पॉर्टंट आहे हा प्रश्न. तर बघा, मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक आहे बर्जिस देसाई आणि या पुस्तकाचे प्रकाशन आचार्य देवव्रत यांच्या हस्ते झाले, जे की महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक डी येणार याचं, बर्जिस देसाई. त्याच्यानंतर बघा प्रश्न 12वा.
12वा आहे, जगातील पहिले तसेच सर्वात मोठे राष्ट्रीय कांदा भवन महाराष्ट्रात कोठे उभारण्यात येत आहे? बघा, जगातील सर्वात मोठे आणि पहिले राष्ट्रीय कांदा भवन हे नाशिक या जिल्ह्यामध्ये उभारण्यात येत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक बी जाणार. 13वा आहे, अंबानी समूहाचे वनताराच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सूर्यताराची निर्मिती कोणत्या जिल्ह्यात करण्यात येत आहे? बघा, वनताराच्या धर्तीवर सूर्यताराची निर्मिती हे खूप जणांना माहीत आहे, कारण इम्पॉर्टंट प्रश्न आहे, पण ह्या सूर्यतारा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे लक्षात नाही राहत. तर बघा, तोच प्रश्न आपण घेतलेला आहे. तर वनताराच्या धर्तीवर सूर्यतारा बनवण्यात येणार आहे आणि हे सूर्यतारा ठाणे या जिल्ह्यामध्ये तयार होत आहे. ऑप्शन क्रमांक सी जाणार बरोबर. त्याच्यानंतर आहे 14वा, नक्षलवादी भूपतीने आपल्या 60 सहकाऱ्यांसह कोणत्या पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेले आहे? बघा, भूपती हा एक नक्षलवादी होता आणि त्यांनी आपल्या 60 सहकाऱ्यांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेले आहे. ऑप्शन क्रमांक सी बरोबर जाणार. इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा सुद्धा, नक्षलवाद रिलेटेड असल्यामुळे. त्याच्यानंतर आहे 15वा, मध्य भारतातील पहिले हवाई दल संग्रहालय कोठे सुरू करण्यात येत आहे? बघा, मध्य भारतातील पहिले हवाई दल संग्रहालय हे नागपूर या ठिकाणी करण्यात येत आहे. ऑप्शन क्रमांक ए जाणार. मध्य भारतातील पहिले हवाई दल संग्रहालय नागपूर या शहरामध्ये सुरू होत आहे. 16वा आहे, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS अधिकारी कोण बनली आहे? बघा, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला कलेक्टर म्हणजेच IAS, Indian administrative service अधिकारी ही अदिबा अनम या मुस्लिम महिला प्रथम IAS बनलेली आहे. म्हणजेच हा एक मुस्लिम महिला आहे जे की IAS clear करणारी सर्वात आधी महिला आहे मुस्लिम. ऑप्शन क्रमांक ए जाणार, अदिबा अनम, लक्षात ठेवाल. त्याच्यानंतर आहे 17वा, सरदार रघुजी भोसले यांची लंडन येथे लिलावात निघालेली तलवार कोणत्या राज्याने खरेदी केली? बघा, सरदार रघुजी भोसले यांची लंडनमध्ये लिलावात निघालेली तलवार ही महाराष्ट्र सरकारने खरेदी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक सी जाणार याचं 17व्याचं. त्याच्यानंतर बघा 18वा आहे, आज हडप्पा आणि मोहनजोदडो ही ठिकाणे कोणत्या देशात आहेत? बघा, GKचा प्रश्न आहे. आज हडप्पा आणि मोहनजोदडो ही ठिकाणे पाकिस्तान या देशामध्ये आहेत. ऑप्शन क्रमांक सी जाणार. 19वा आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी कोणत्या गडावर झाला? बघा, 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, हा सुद्धा एक क्वेश्चनच आहे. तर तो रायगड या जिल्ह्यावरती झाला, जे की शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी होती. पहिली राजधानी होती राजगड पुणेमधली, आणि रायगड किल्ल्यावर रायगड किल्ला हा दुसरी राजधानी झाली, तर त्याच्यावरतीच त्यांचा राज्याभिषेक झाला. आणि 20वा बघा, पानिपतच्या 3 लढाया अनुक्रमे कोणत्या वर्षी झाल्या? बघा, आपण तिन्ही लढाया एकत्र विचारलेल्या आहे. बघा, पानिपतची पहिली लढाई झालेली होती 1526, दुसरी झाली होती 1556 आणि तिसरी झाली होती 1761. म्हणून ऑप्शन क्रमांक सी जाणार. हे लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहेत पानिपतच्या लढाया, जे की हरियाणा या राज्यामध्ये आहे पानिपत हे ठिकाण. त्याच्यानंतर बघा 21वा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर म्हणून कोणाची निवड झाली होती? बघा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर म्हणून भारतीय विचारलेले आहे बघा, तर ते होते सी राजगोपालाचारी यांची निवड झालेली होती स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर म्हणून, ऑप्शन क्रमांक सी. आणि स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर म्हटलं असतं तर आलं असतं लॉर्ड माउंटबॅटन, हे होते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर. पण सी राजगोपालाचारी हे होते स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय म्हणजे भारतात जन्मणारे गव्हर्नर, म्हणून ऑप्शन क्रमांक सी जाणार याचा. 22वा आहे, भारतामध्ये 16 एप्रिल 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा पहिला लोहमार्ग कोणी उभारला? बघा, भारतामध्ये पहिला लोहमार्ग सुरू झालेला होता मुंबई ते ठाणे, तो की 16 एप्रिल 1853मध्ये झाला. हा सुद्धा लक्षात ठेवा डेट, मुंबई ते ठाणे. तर तो लोहमार्ग कोणी उभारला असा प्रश्न आहे, तर ते उभारणारे होते लॉर्ड डलहौसी यांच्या कार्यकाळामध्ये पहिला लोहमार्ग सुरू झाला होता आपल्या भारतामध्ये. ऑप्शन क्रमांक सी जाणार याचा. 23वा बघा, बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन याने कोणत्या वर्षी केलेली होती? बघा, बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन याने 1905 या वर्षी केलेली होती. ऑप्शन क्रमांक बी जाणार. आणि 1906मध्ये झालेली होती मुस्लिम लीगची स्थापना ढाकामध्ये, हे सुद्धा लक्षात ठेवा. 1906मध्ये मुस्लिम लीगची स्थापना आणि 1905मध्ये बंगालची फाळणी. त्याच्यानंतर आहे 24वा प्रश्न. 24वा बघा, 13 एप्रिल 1919मध्ये झालेल्या जालियनवाला बाग हत्याकांडचा निषेध म्हणून सर ही पदवी कोणी परत केली होती? बघा, 13 एप्रिल 1919मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झालेलं होतं अमृतसर या ठिकाणी, पंजाबमधलं ठिकाण आहे ते. तर त्याचा निषेध म्हणून सर ही पदवी रवींद्रनाथ टागोर यांनी परत केलेली होती ब्रिटिशांना. ऑप्शन क्रमांक बी जाणार याचं. 25वा आहे, 1930, 31, 32 या वर्षी झालेल्या तिन्ही गोलमेज परिषदांना उपस्थित राहणारे मुख्य नेते कोण होते? बघा, 1930, 31 आणि 32. 1930मध्ये पहिली झाली होती गोलमेज परिषद, दुसरी झाली होती 1931 आणि तिसरी झाली होती 1932. तर या तिन्ही गोलमेज परिषदांना उपस्थित राहणारे मुख्य नेते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणून ऑप्शन क्रमांक सी बरोबर जाणार याचं. बघा, आपले 25 प्रश्न झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, नेक्स्ट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुमचे किती क्वेश्चन बरोबर आले ते कमेंट करा आणि व्हिडिओ कसा आवडला ते मला सांगा आणि कशावरती व्हिडिओ पाहिजे नेक्स्ट ते सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच व्हिडिओसाठी.